घोळक्यानं निघालेले हे नवरदेव आणि लग्नाच्या प्रतीक्षेत बसलेल्या नवऱ्या, हजारोंच्या संख्येनं वऱ्हाडी शेतकऱ्यांच्या मुलामुलींचा हा विवाह सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा होता. dhule जिल्ह्यातल्या हट्टी गावातल्या रामा वाघ या शेतकऱ्यानं स्वतःची पदरमोड करून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. दुष्काळामुळे लग्न रखडलेल्या चौपन्न जोडप्यांच्या अंगावर एकाच वेळी अक्षता पडल्या.
जर आपण अशा पद्धतीने विवाह केले, ते गरिबांचे लग्न आपण स्वतःच्या खर्चाने लावून दिले साठ सत्तर लग्न, तर आपल्याला हा चांगला कार्यक्रम होईल असं माझ्या हृदयाला वाटलं, म्हणून मी या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
रामा वाघ यांनी हाती घेतलेल्या उपक्रमामुळे उपकृत झाल्याची भावना नवरदेवानं व्यक्त केली आहे.
आमच्याकडनं जर स्पेशल लग्न के करायला निघालो असतो तर लग्न झालं नसतं आणि या मेळाव्यामध्ये लग्न आमचं लावून दिलं तर आम्हाला एकदम आनंद झाला.
तर लोकप्रतिनिधींनीही रामा वाघ यांच्या कामाचं कौतुक केलंय.
माझे निकटवर्ती असे असणारे रामाबाबा वाघ यांनी ज्यावेळेस मला सांगितलं की हा कार्यक्रम आम्ही घेणार आहे, त्यावेळेस आम्ही त्याला पाठिंबा दिला. समाजाच्या सगळ्या युवकांनी त्याच्यामध्ये योगदान केलं आणि आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने चोपन्न जोडप्यांचं सामूहिक विवाह हा बिना खर्चाचा हा पार पडलेला आहे.
रामा वाघ यांची परिसरात रामाबाबा अशी ओळख आहे. चौपन्न जोडप्यांचं लग्न लावून कन्यादान करून त्यांना मिळालेली रामाबाबा ही उपाधी त्यांनी सार्थ ठरवली आहे. दीपक बोरसेसह bureau report, I B N Lokmat, Dhule.